सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँकेतर्फे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे. हा कार्यक्रम लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट जवळ होणार आहे. यंदा या उपक्रमाचे सव्वीसवे वर्ष आहे. माहेश्वरी सभा व नीलकंठ बँकेच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिरासह समाजातील मान्यवर व्यक्तींचा विविध पुरस्काराने गौरव केला जाणार आहे. तर या कार्यक्रमात सोलापूरकरांनी आपला मोलाचा सहभाग नोंदवावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष जवाहर जाजू यांनी व्यक्त केले आहे.
सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने सालाबादप्रमाणे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन केलेले आहे. मी जवाहर जाजू आपणा सर्वांना विनंती करतो की यामध्ये आपण सहभाग नोंदवा. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा ही एक सामाजिक संस्था असून या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज तागायत जवळजवळ हे रक्तदान शिबिराचे सव्वीसावे वर्ष असून या शिबिरामध्ये दहा हजारपर्यंतच्या रक्त बॉटल आज तागायत जमलेले आहे. आम्ही जेही काही असहाय्य गरीब लोक आपणाला रक्त मागतात त्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये आम्ही रक्ताचा पुरवठा करतो. याचा उपयोग कोरोना काळामध्ये फार मोठ्या पद्धतीने झालेला आहे. याचा अभिमान, सार्थ अभिमान सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेला आहे. तसेच यावर्षी आम्ही आमच्या समाजातील ब स्वातंत्र्य सैनिक असलेले श्री श्रीकिसनजी सारडा परिवार, श्री मुरलीधरजी सारडा परिवार, श्री बिहारीलालजी सा बलदवा परिवार, श्री हरिनारायणजी सोनी परिवार, श्री रामकृष्णजी जाजू, शंकरलालजी जाजू परिवार या परिवाराचा, तसेच तपस्वी परसरामजी राठी या परिवाराचा आम्ही या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला, जेणेकरून आजच्या या पिढीला जे आपल्या समाजातील काही स्वातंत्र्य सैनिक होते याची जाण निर्माण व्हावी हा एक मुख्य उद्देश आहे. तसेच यामध्ये आम्ही ही रक्तकर्ण पुरस्काराने समाजातील एक शंभरपेक्षा जास्त रक्तदान ज्यांनी केलेलं आहे त्या व्यक्तींचा सन्मान रक्तकर्ण पुरस्काराने करणार आहोत. त्यामध्ये दमानी ब्लड बँकेचे श्री नावरे सर यांनी दोनशे चौतीस वेळा जे रक्तदान केलेलं आहे त्या अर्थाने त्यांचा आम्ही स रक्तमहर्षी म्हणून पुरस्कार करणार आहोत. तसेच किशोर चंडक, श्री रोशन भुतडा, श्री अरविंद बिसानी व श्री प्रकाश मिनियार यांना रक्तकर्ण पुरस्काराने आम्ही सन्मान. तसेच आमच्या या समाजामधील काही विद्याविभूषित मुले हे सी ए व डॉक्टर झालेले आहेत, त्यांचाही सत्कार समारंभ यामध्ये आम्ही केलेला आहे. तसेच आमच्या या समाजातील बार्शीची रहिवासी असलेली अडीच वर्षाची धन्वी क काबरा ही दोन मिनिटामध्ये हनुमान चालिसाचं पठण करून जागतिक रेकॉर्ड केलेले आहे, तिचाही सन्मान आम्ही यामध्ये करणार आहोत. तसेच आमच्या या समाजातील माहेश्वरी प्रगती मंडळचे एकावन्न वर्षे वर्ष चाललेले आहेत. त्या एकावन्न वर्षातले असलेले अध्यक्ष श्री श्यामजी बियानी व आमचे बार्शीचे श्री रविकांतजी करवा हे देखील उत्कृष्टपणे सामाजिक काम करत आहेत, त्यांचाही यथोचित सत्कार समारंभ आम्ही यामध्ये करणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख शु पाहुणे म्हणून जे आहेत ते सोलापुरातील नामांकित वकील व जिल्हा सहकारी वकील श्री प्रदीपसिंगजी राजपूत व ज्येष्ठ समाजसेवक श्री ब्रिजमोहनजी फोपलिया या कार्यक्रमाचे अध्यक्ष भूषण आहे. मी तमाम सोलापूरकरांना विनंती करतो की या माध्यमातून आपण या कार्यक्रमास जाणीवपूर्वक ठळकपणाने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून समाजामध्ये याचा उपयोग होईल. समाजाला ज्या ज्या समाजामध्ये अशा पद्धतीची क्रिया होते त्याची प्रतिक्रिया म्हणून होत असते. हा समारंभ लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे करण्याचा आम्ही योजलेला आहे. तसेच सव्वीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिर याचा सुरुवात होणार आहे. मी परत एक वेळ आपल्या सोलापूरकरांना विनंती करतो, आमच्या या संघटनेच्या वतीने, सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेच्या वतीने आज आमचे उपस्थित असलेले श्री उपाध्यक्ष गिरीशजी जाकेटिया, उपाध्यक्ष असलेले श्री गोकुळजी झंवर, संयुक्त मंत्री असलेले श्री प्रवीण कुमारजी चंडक, तसेच आमचे मो मागील सदस्य असलेले श्री मूळ काकाजी हे आज इथे उपस्थित आहेत. मी या सर्वांच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये आपण उपस्थित राहावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी संस्थेचे मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा व नीलकंठ सहकारी बँक सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व सत्कार समारंभ आयोजित केला आहे. वर्ष सव्वीसवे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट जवळ, सोलापूर. शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट श्री प्रदीप सिंग राजपूत, जिल्हा सरकारी वकील, सोलापूर जिल्हा न्यायालय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ब्रिजमोहन फोपलिया, ज्येष्ठ समाजसेवक. सन्मानार्थी स्वातंत्र्य सेनानी पुरस्कार हुतात्मा किसन सारडा परिवार, कर्मवीर मार्शल रामकृष्ण गणेशराम जाजू परिवार, तपस्वी परसरामजी सीतारामजी राठी परिवार, देशभक्त बिहारीलाल सुखदेव बलदवा परिवार, देशभक्त हरिनारायण बंकटलाल सोनी परिवार, देशभक्त सोनुबाई हरिनारायण सोनी परिवार, स्वातंत्र्य सैनिक शंकरलाल देवीचंद जाजू परिवार, रक्तमहर्षी पुरस्कार श्री अशोक त्रिभुवनदास नावरे, रक्तकर्म पुरस्कार श्री किशोर चंडक, श्री रवींद्र रोशन बुतडा, श्री अरविंद बिसानी, श्री प्रकाश मिनियार. विद्याविभूषण पुरस्कार अभिजित द्वारकदास बराडिया, रुची प्रशांत बुतडा, वैष्णवी गोपालदास बलधवा, वैभव गोविंद करवा, काजल किशोरी बट्टड, सिद्धी मनोज बुतडा, अंकित मनोज मुरक्या, ऐश्वर्या प्रदीप कुमार नागझा, डॉक्टर प्रणव श्यामसुंदर जाजू. विशेष सन्मानार्थी धन्वी रघुनंदन काबरा बार्शी, श्यामसुंदर बिहानी अध्यक्ष माहेश्वरी प्रसारक मंडळ, रविकिरण करवा तहसील अध्यक्ष बार्शी. आपले विनीत अध्यक्ष जवाहर जाजू, सचिव किरण कुमार राठी, कोषाध्यक्ष धनराज नोगजा, चंद्रकांत तापडिया कार्यसमिती सदस्य, विजय जाजू अखिल भारतीय कार्यसमिती सदस्य, संघटन मंत्री मधुसूदन कालाणी, उपाध्यक्ष गोकुळ झवर, उपाध्यक्ष गिरीश जकोटिया, उपाध्यक्ष ओमप्रकाश साबू, उपाध्यक्ष देवकीनंदन कटोड, संयुक्त मंत्री प्रवीण कुमार चंडक, तालुका अध्यक्ष वेणुगोपाल लड्ढा आणि समस्त कार्यकारिणी सदस्य.